नमस्कार, Suma Artमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आजचा व्हिडिओ तुम्हा सर्वांना खूपच उपयोगी आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. सणासुदीमध्ये सगळीकडे भरपूर प्रमाणात सेल चालू आहेत. सगळ्यांची शॉपिंगही भरपूर चालू आहे. शिवाय घरातील सण सूद म्हटलं की आपली कामंही वाढतात. त्याचबरोबर ब्लाऊज, साडींना pico fall हा आपल्याला घरच्या घरीच करायचा असेल तर वेळ मात्र पुरत नाही. ड्रेससाठी अस्तर, ब्लाऊजसाठी अस्तर, साडींचे फॉल धुवून इस्त्री करावे लागतात आणि त्यानंतर आपलं शिलाई काम चालू होतं आणि ही कामंही आपल्यालाच करायची आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये सोप्या पद्धतीने अस्तर धुवून इस्त्री न करता इस्त्रीप्रमाणेच आपलं काम कसं होईल ते आपल्याला या व्हिडिओमध्ये पाहायचं आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. आपल्या Suma Arts या चॅनलवरती स्टिचिंग अँड फॅशन या प्लेलिस्टमध्ये स्टिचिंग अँड फॅशन यामध्ये आपल्याला शिवणाबद्दल भरपूर माहिती मिळणार आहे. तर व्हिडिओ जरूर पाहत राहा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. त्या संदर्भात तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही विचारू शकता. आता इथे आपण दोन फॉल घेतलेले आहेत. फॉलमधील रंगामध्ये थोडासा फरक आहे. एका बाउलमध्ये आपण पाणी घेतलेलं आहे आणि त्यामध्ये आहे तशी घडी मी व्यवस्थित होती त्या बाउलमध्ये पुरेल इतपत पाणी घ्यायचं आहे आणि आहे तसा तो फॉल त्यामध्ये बुडवून ठेवायचा आहे. असा जर ट्रे तुमच्याकडे नसेल तर आपण परातमध्ये किंवा टोपल्यामध्ये फॉल अस्तर भिजवू शकतो. फक्त बादलीचा वापर करायचा नाही. आता पहा, मी या इथे 1 मीटर अस्तर आहे ते अशा पद्धतीने पाण्यामध्ये बुडेल अशा पद्धतीनेच भरून ठेवलेलं आहे. जास्तीचं पाणी देखील वापरलेलं नाही. फक्त अस्तर किंवा फॉल बुडेल इतकंच पाणी आपल्याला इथे वापरायचं आहे. आता जे आपण अस्तर किंवा फॉल पाण्यामध्ये भिजवतो त्यावरती व्यवस्थित अशा पद्धतीने हातानेच फक्त एकच मिनिटाच्या आतमध्ये आपल्याला प्रेस करायचं आहे. पाणी आपोआप शोषून घेते आणि आपण फक्त त्याला स्ट्रेट करायचं आहे. कुठेही चुरगाळा न पडता छान असा इस्त्री केल्यासारखा आपला फॉल आणि अस्तर तयार होते. हा कलर दोन्ही सेम असल्यामुळे मी एकाच बाउलमध्ये हा भिजवलेला आहे. अशा पद्धतीने एक 10 ते 15 मिनिट आपण पाण्यामध्ये अस्तर किंवा फॉल भिजवायचे आहेत, जास्तीत जास्त 20 मिनिट. त्यानंतर आपण वाळत घालणार आहोत. पहा, हा दुसऱ्या बाउलमधील फॉलचा रंग जात आहे.
त्याच क्वालिटीचा, चांगल्या क्वालिटीचा फॉल जरी असला तर तरीही काही कपड्यांचे रंग हे कायमच जात असतात. डार्क रंग असतो, डाईंग केलेलं असतात, त्यामुळे थोडासा कलर गेला तरी काही फरक पडत नाही. पहा, अशा पद्धतीने जशी घडी आहे तसंच आपल्याला पिळायचं आहे. आपण कपडे धुताना ते खळबळून मग पिळतो, परंतु या ठिकाणी आपल्याला फक्त प्रेस करायचं आहे. आहे तशी छान अशी ही घडी राहते आणि नंतर हलक्या हाताने पिळायचं आहे. आता आपण पाहिलात कुठेही फॉलला जराही चुरगाळा झालेला नाही आहे, त्यामुळे आपले इस्त्रीचे काम वाचणार आहे. अस्तर व्यवस्थित धुतलं गेलेलं आहे. आता आपण हँगर घेऊन अशा पद्धतीने व्यवस्थित निम्मा भाग जिथे येतो तिथे व्यवस्थित वाळत घालायचा आहे. पहा, कुठेही चुरगाळा झालेला नाही आहे. एकदम छान असा हा कॉटनचा अस्तर आणि फॉल दोन्हीही इस्त्री न करता आहे तसा आपण धुवून वापरत आहोत. पहा, अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायचा, हाताने प्रेस करायचा, फक्त घड्या पाडायच्या आहेत आणि नंतर एक पीळ द्यायची आहे आणि परत प्रेस करायचा. होतं तसंच परत घडी काढायची आणि पहा, थोडंसं अस्तर असताना मात्र आपल्याला पाणी झटकून घ्यायचं आहे. झटकतानाही घडी जशी आहे तशीच झटका, त्यामुळे कापड तिरपे होणार नाही आणि शिवताना कुठलाही प्रॉब्लेम येणार नाही. पहा, अस्तर पूर्ण ओपन करून वाळत घातलेला आहे अशा पद्धतीने. आता मी हा फॉल घरातच वाळू घातलेला आहे, उन्हात घालण्याची काही गरजच नाही. घरामध्येच फॅन चालू असल्यामुळे 7 ते 8 मिनिटातच पूर्ण अस्तर आणि फॉल वाळून झालेले आहेत. तरी थोडासा भाग कुठेतरी शिल्लक ओला असतो, त्यासाठी आपण 10 ते 15 मिनिट वाळण्यास द्यायचे आहेत. पहा, काढतानाही फॉल एकमेकांना चिटकतात, कारण ते आपण निम्मी घडी केलेली आहे. हँगरमधून फॉल काढताना व्यवस्थित शिस्तीत काढून घ्यायचा. आता पहा, हा फॉल आपण उलटा गुंडाळायचा आहे. फॉल शिवताना आपण कसं शिवणार आहोत तिथून सुरुवात करायची आणि उलटा गुंडाळून अशा पद्धतीने उलटा फोल्ड करत राहायचा आहे. घडी घालायची नाही, फक्त गोल राऊंड करायचा आहे. पूर्ण फॉल अशाच पद्धतीने पूर्णपणे राऊंड करायचा आहे. आणि अस्तर जे होतं ती जशी घडी आहे किंवा वेगळी घडी जरी तुम्ही घातलं तरी काही फरक पडत नाही. इस्त्री करायचं म्हटलं की कंटाळा येतो, म्हणून खूप जण आहे तसाच फॉल लावतात आणि नंतर साडीमध्ये तो धुतल्या गेल्याने चुरगाळतो. तर धुवून लावण्याला कंटाळा न करता अशा पद्धतीने आपण पहा किती व्यवस्थित इस्त्री बसलेली आहे.
एकदम छान अशी. ह्याला दाब न देता हा राऊंड असाच तयार करायचा आणि अस्तरचेही राऊंड असेच तयार करायचे. आपण पाहताय तिन्ही अस्तर जसे आहेत तसे छान धुवून इस्त्री केल्याप्रमाणेच घडी आहेत. आता फॉल लावताना हा रोल फक्त सोडायचा आणि आहे तशी आपण फॉल लावण्यास सुरुवात करायची. पहा, इस्त्री न करता इस्त्रीसारखीच घडी आपल्या फॉल आणि अस्तरना झालेली आहे. अशा पद्धतीने भरपूर फॉल तुम्ही रोल करून ठेवू शकता. फक्त तयार केलेल्या रोलवर ओझं काही ठेवू नका, जेणेकरून त्याची घडी दबली जाईल. हा व्हिडिओ तुम्हाला उपयोगी वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओसोबत. धन्यवाद.